अनेक प्राण्यापैकी आपण एक प्राणी आहोत का? आपण एकमेव प्राणी आपणच आहोत या पृथ्वीवरती? माणूसच एक प्राणी आहे का? नाही, बाकीचे पण प्राणी सगळे आहेत. प्रजनन हे सगळ्यांकडे निसर्गाने दिलेली त्याला देणगी आहे. तुम्ही कधी ऐकले का हे पालकत्व फक्त मनुष्य प्राण्याच्या बाबतीत चर्चा केली जाते, माणसाच्या बाबतीत? आपण कधी ऐकलं का प्राण्यामध्ये पालकत्व असतं वगैरे म्हणून? काही काळापुरतं असतं. हे थोडस विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे प्राण्यांमध्ये काही काळ पिल्लांना आईने जन्म दिल्यानंतर ते दोघेही जण नर आणि मादी थोड्या कालावधीसाठी त्याचं पालन पोषण करतात आणि ते सगळे एकमेकापासून विदा होतात. पण माणूस हा एकमेव अशी गोष्ट आहे की आपल्या अपत्याला जन्म दिल्यानंतर त्याचं पूर्ण होईपर्यंत, पूर्ण होईपर्यंत म्हणजे लग्न होईपर्यंत, काही काही जण तर आई वडील लग्न झाल्यानंतर पण त्याला सोडायला तयार नसतात मुलाला, आणि मग सगळे प्रॉब्लेम क्रिएट होतात. हे सगळेजण आपण अनुभवतो आहोत. मग ही पालकत्वाची जबाबदारी समजून घेताना पहिल्यांदा मी छोटीशी एक गोष्ट सांगतो तुम्हाला. गोष्ट म्हणजे गोष्ट नाही सांगत. तुम्ही सगळ्यांनी कम्प्युटर बघितलं ना? कम्प्युटर सगळ्यांनी कम्प्युटर बघितलं असेल ना? त्याचा मॉनिटर पाहिला असेल सगळ्यांनी, बरोबर? म्हणजे ते स्क्रीनवर जे दिसतं ना त्याला आपण मॉनिटर असं म्हणतो. पण त्याचं मुख्य काम कुठं चालतं तुम्हाला माहिती आहे का? कुठं चालतं मुख्य काम? कम्प्युटरचं मुख्य काम कुठं चालतं? त्या सीपीयू मध्ये चालतं, बरोबर आहे ना? मुख्य काम कुठं चालतं? सीपीयू मध्ये चालतं. त्याचं सेंट्रल प्रोसेस युनिट जे असतं, खाली चौकटी चौकटी बॉक्स असतो, त्याच्यामध्ये त्याचं प्रमुख काम चालतं. आता आपण सगळेजण पोराचं फक्त मॉनिटर बघून ठरवतो, बरोबर ना? त्याच्या वर्तनाबद्दल त्याचं मॉनिटर म्हणजे त्याचं फक्त दिसतंय काय, वर्तन काय दिसतंय त्याच्यावरती ठरवतो की कसा वागतो, काय करतो, काय नाही. पण सुज्ञ पालकांनी, सुजाण पालकांनी हा असं का वागतो याचं चिंतन करणं खूप गरजेचं आहे. लक्षात घ्या. म्हणजे पालकांनी तुम्ही आम्ही म्हणजे आम्ही तुम्ही सगळ्यांनीच, म्हणजे गुरुजींनी आणि तुम्ही सगळ्यांनी पालकांनी आई वडिलांनी, की माझं मूल असं का वागतं याचा विचार करणं गरजेचं आहे. कधी कधी आपली समज नसल्यामुळं विनाकारण मुलाला त्याच्या शिक्षा भोगाव्या लागतात आणि आपण सगळे पालक त्या शिक्षा आपण अज्ञान म्हणजे अज्ञानपणे अजाणतेपणे मुलांना शिक्षा करत असतो. म्हणून मुलाचा सीपीयू आपण तपासला पाहिजे. सीपीयू कडे लक्ष दिलं पाहिजे. सीपीयू म्हणजे कोण? कोण? मेंदू. मुलांचा मेंदू.
त्याच्या मेंदूमध्ये काय चालतं ते आपण तपासलं पाहिजे, त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. डॉक्टर श्रुती पानसे या पुण्यामध्ये एक शिक्षण तज्ञ म्हणून काम करतात. डॉक्टर श्रुती पानसेंनी मुलांच्या मेंदूवरती खूप काम केलंय, खूप अभ्यास केलाय. मॅडम, तुम्ही कधी पुण्याला गेलात तर सेनापती बापट मार्ग इथं त्यांचं कार्यालय आहे, कधी त्यांना भेटा. म्हणजे मुलाच्या मेंदूवरती संशोधन त्यांनी केलं आणि त्यांनी काही गोष्टी मांडल्या आहेत, तशा तज्ञांनी या गोष्टी मांडलेल्या आहेत. आपल्यापैकी बरेच जाणकार आहात, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मेंदूचे दोन भाग केले जातात साधारणपणे, तसे चार भाग केले जातात परंतु साधारणपणे दोन भाग मानले जातात, एक डावा मेंदू आणि एक उजवा मेंदू. एक डावा मेंदू आणि एक उजवा मेंदू. थोडस समजून घ्या या गोष्टी. आता सगळ्यांनी आपापला डावा मेंदू आधी मेंदू आहे का तपासा आहे ना सगळ्यांना? आहे की नाही? आपल्या डोक्यामध्ये मेंदू आहे, त्याचे दोन भाग पडतात, एक डावा मेंदू, एक उजवा मेंदू. आपल्याला जसा मेंदू आहे तसंच मुलाला पण मेंदू असतो, त्याचा पण त्याचे दोन भाग पडतात, एक डावा मेंदू आणि एक उजवा मेंदू. डाव्या मेंदूचं उजव्या भागावरती नियंत्रण असतं आणि उजव्या मेंदूचं डाव्या भागावरती नियंत्रण असतं, बरोबर मॅडम? हा, तर डाव्या मेंदूमध्ये तो भाषा शिकत असतो, गणित शिकत असतो, तर्कसंगत विचार करणं शिकत असतो, विज्ञान निष्ठा शिकत असतो. का का बरं कसे मुलं कधी प्रश्न खूप प्रश्न विचारतात बघा आपल्याला, ते डाव्या मेंदूमधून काम चालू असतं त्याचं. आपल्याला वाटतं आपल्याला त्रास होतो त्याच्या विचारण्याचा, पण जी आई मुलाला गप्प बसवते त्याचा विचार करणं थांबतं, त्याचा चिकित्सक विचार करणं थांबतं. म्हणून आई वडिलांनी लक्षात ठेवा कायमस्वरूपी की मुलं जेव्हा प्रश्न विचारतात तेव्हा तुम्हाला एखाद्या प्रश्नाचं उत्तर नाही आलं तर त्याला सांगा की बाळा या प्रश्नाचं उत्तर मला येत नाही, तू तुझ्या मॅडमला विचार किंवा पप्पाला विचार किंवा गुगल बाबाला विचार. कोणताच बाबा उपलब्ध नसेल तर गुगल बाबा उपलब्ध आहे, बरोबर आहे. म्हणजे मुलांना आपल्या मनामध्ये पडणाऱ्या प्रश्नांची उत्तर देण्यासाठी हा गुगल बाबा तयार आहे. किंवा तो शाळेला गेला की स्वतः शोधा, त्याने विचारलं की असं का ते तसं का, तसंच प्रश्न टाका फक्त, तो लगेच तुम्हाला उत्तर भेटतं. म्हणून डाव्या मेंदूमध्ये हे सगळं काम चालतं, हे थोडंसं तुम्ही सगळ्या लक्षात घ्या. आता उजव्या मेंदूमध्ये काय काम चालतं? उजव्या मेंदूमध्ये भावनांचा खेळ चालतो सगळा. दुःख आहे, भीती आहे, आनंद आहे, सगळ्या ज्या भावना निर्माण होतात त्या सगळ्या भावनांचा खेळ हा उजव्या मेंदूमधून चालत असतो.
आपण कधी कधी रागात घरात म्हणतो एकमेकांना, तुम्हाला काही भावना बिवना आहेत का नाही? हो म्हणतो, म्हणतो की नाही? एवढ्या कसे निदर्कट्ट झाला असं म्हणतो आपण. म्हणजे भावनांचं केंद्र बंद पडण्याच्या मार्गावर असतं, किंबहुना त्याचं काम थोडंसं कमी झालेलं असतं. कला सगळ्या उजव्या मेंदूमध्ये असतात, उजव्या मेंदूमधून कलाचं नियंत्रण होत असतं. सगळा सृजनशील विचार.